प्रियंका चतुर्वेदींनी सभेत बोलताना बॉलिवूड महानायक अमिताभ बच्चन यांच्या गाजलेल्या दिवार चित्रपटाचा दाखला दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे पुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कपाळावर मेरा बाप गद्दार है असं लिहिलंय, असं वक्तव्य त्यांनी केलं. तर याच टीकेला शिंदे गटाकडनं चोख प्रत्युत्तर देण्यात आलंय.
प्रियंका चतुर्वेदींनी गद्दारीवरती बोलणं म्हणजे मी नाही त्यातली आणि कडी लावा आतली हा प्रकार आहे. प्रियंका चतुर्वेदी, अहो राज्यसभेच्या तिकिटासाठी काँग्रेस सोडून तुम्ही शिवसेनेमध्ये आलात आणि तुम्ही असं काय योगदान दिलं माहिती नाही की उद्धव साहेबांनी तुम्हाला लगेच तिकीट दिलं. तुम्ही दिवार चित्रपटाचं उदाहरण देताय, पण तुम्हाला आठवतंय सुनील शेट्टीचा गोपीकिशन नावाचाही एक सिनेमा होता ज्याच्यामध्ये त्याचा मुलगा म्हणतो मेरे दो दो बाप. मग आम्ही तुम्हाला तेच म्हणायचं का? पण आमचे संस्कार आम्हाला ती परवानगी देत नाहीत. आणि दिवार चित्रपटामध्येच अमिताभ बच्चनचा आणखीन एक डायलॉग होता की मैं आज भी फेके हुए पैसे नहीं उठाता, पण प्रियंकाताई मात्र उबाठानी फेकलेले पैसे आपल्या पर्समध्ये ठेवतात, म्हणून त्यांनी भूक म्हटलं की त्यांना भुंकावं लागतं. अहो आम्ही त्यांना खूप वेळा सांगितलं होतं की बसंती इन कुत्तों के सामने मत नाच, पण काय करायचं, बसंती शेवटी नाचलीच.